तर मित्रांनो, मसल गेनसाठी वेट गेनर घ्यायचं का Whey Protein घ्यायचं, हा एक मोठा प्रश्न आहे. वेट गेनरचा वापर कोणी करावा? आता असे लोक ज्यांना मसल बल्क पाहिजे किंवा जे बल्किंग करतायत, अशा लोकांनी नेहमी वेट गेनरचा वापर केला पाहिजे. वेट गेनरमध्ये जे इन्ग्रेडियंट्स असतात ते काय काय असतात? तर वेट गेनरमध्ये तुम्हाला Whey Protein दिसेल, प्रोटीनचा सोर्स. मग त्याच्यामध्ये तुम्हाला कार्बोहायड्रेट दिसतील, कळलं? मग त्याच्यामध्ये फॅट्स असतात, मग त्याच्यामध्ये क्रिएटिन मोनोहायड्रेट असते, मग याच्याशिवाय त्याच्यामध्ये फायबर असतं, व्हिटॅमिन, मिनरल्स असे भरपूर त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स असतात. वेट गेनरमध्ये प्रोटीनसोबत जे कार्ब्स आहेत किंवा जे क्रिएटिन मोनोहायड्रेट आहे, ह्याच्यानी डेफिनेटली माणसाचं वजन वाढतं. तर तुम्ही जर बल्किंग करत असाल, मी जेव्हा बल्किंग म्हणतो तर बल्किंगमध्ये मसल मास गेन तर होणार, पण त्याच्यासोबत थोडा फॅट पण गेन होणार. ओके, तर हे लक्षात घ्या. आणि तुमचं वजन वाढेल, कारण का त्याच्यात क्रिएटिन मोनोहायड्रेट आहे. तर तुम्हाला जर व्यवस्थित एक बल्किंग करायची असेल तर तुम्ही वेट गेनर घेतलं पाहिजे. आता हे पण मी सांगून ठेवतो तुम्हाला की असे लोक की जे अत्यंत बारीक असतात, मग त्यांनी वेट गेनर असा सिलेक्ट करावा ज्याच्यामध्ये प्रोटीनच्या तुलनेत कार्बोहायड्रेट 2 पटीने 3 पटीने जास्त आहे, ओके, किंवा 4 पटीने जास्त आहे. तर असे वेट गेनर त्यांनी सिलेक्ट केले पाहिजे. आता आपण जर Whey Protein बद्दल बोलायला गेलो तर Whey Protein कोणी घेतलं पाहिजे? Whey Protein मध्ये फक्त प्रोटीन असते, हा प्रोटीनचा सोर्स आहे. जे जिममध्ये जातात, आपल्या फिटनेससाठी ट्रेनिंग करतात, वेट ट्रेनिंग करतात, किंवा त्यांना लीन गेन करायची असती, किंवा त्यांना आपल्या शरीरामध्ये गेन करताना जास्त फॅट गेन नकोय, जास्त बल्की लुक नकोय, असे लोक जे असतात यांनी Whey Proteinचा वापर केला पाहिजे. आता Whey Protein जे असतं हे प्रोटीनचं सिम्पल फॉर्म आहे. तर प्लीज लक्षात ठेवा, एक्सरसाइज केल्यानंतर पहिली गोष्ट जी तुम्हाला पाहिजे डेफिनेटली ती एनर्जीसाठी पाहिजे, जे BCAA तुम्ही घेता. आणि त्याच्यानंतर जी गोष्ट पाहिजे शरीराला ती म्हणजे सिम्पल फॉर्ममध्ये प्रोटीन, म्हणजे Whey Protein, बरोबर. सिम्पल फॉर्ममध्ये असल्यामुळे काय होतं, ह्याचं ॲब्झॉर्प्शन फास्ट होतं, तुमच्या मसलची रिकव्हरी लवकर चालू होते. तर हे झालं तुमचं Whey Protein. Weight gainer जे असतं हे मीलमध्ये घेतले जातात. म्हणजे माझा सकाळचा नाश्ता झाला आणि त्याच्यानंतर मग जेवणाच्या अगोदर 1:30-2 वाजता जेवण आहे, त्याच्या अगोदर जे मध्ये माझा जो मील असतो तिकडे मी वेट गेनरचा वापर करू शकतो, त्याला पाण्यामध्ये किंवा दुधात घेऊ शकतो. तसंच संध्याकाळचा माझा जो मिड मील असतो, संध्याकाळी जे 6:30, 6, 6:30ला जे आपण एक मील घेतो तिकडे तुम्ही एक वेट गेनरचा वापर तुम्ही करू शकता. धन्यवाद. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले असतील तर प्लीज त्याला लाईक करा, शेअर करा आणि मला फॉलो करा.